उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा, नतमस्तक मी त्या सर्वांचा, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जेथे बंधुभावाचे व्रत आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई जेथे बंधुभावाचे व्रत आहे, त्या सुंदर देशाचे नाव, त्या सुंदर देशाचे नाव भारत देश असे आहे, भारत देश असे आहे. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला. 15 ऑगस्टला अमुचा भारत स्वातंत्र्य झाला. 15 ऑगस्टला अमुचा भारत स्वतंत्र झाला. रवी किरणांनी न्हाऊ घातले भारत भूला आज. रवी किरणांनी न्हाऊ घातले भारत भूला आज. स्वातंत्र्य दिनाची पहाट नटली, स्वातंत्र्य दिनाची पहाट नटली, तिरंग्याचा लेऊनी साज, तिरंग्याचा लेऊनी साज. रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा. जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा. सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. शिरावर ज्याचा हिमालयाचा ताज आहे, शिरावर ज्याच्या हिमालयाचा ताज आहे, प्रत्येक भारतीयाच्या हृदयावर ज्याचे राज आहे. शिरावर ज्याच्या हिमालयाचा ताज आहे, प्रत्येक भारतीयाच्या हृदयावर ज्याचे राज आहे, पूर्ण विश्वात ज्या राष्ट्राचा आवाज आहे, पूर्ण विश्वात ज्या राष्ट्राचा आवाज आहे, अभिमानाने सांगतो, भारत माझा देश महान आहे, भारत माझा देश महान आहे.
स्वातंत्र्याचा दिन हा आला नव चैतन्य घेऊनी. स्वातंत्र्याचा दिन हा आला नव चैतन्य घेऊनी. उधळूया तिरंगी रंग चौफेरी, उधळूया तिरंगी रंग चौफेरी, या मंगलमय स्वातंत्र्य दिनी, या मंगलमय स्वातंत्र्य दिनी. तिरंगा आमचा मान आहे, तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे. तिरंगा आमुचा प्राण आहे, तिरंगा आमुचा प्राण आहे, भारताची शान आहे, भारताची शान आहे. ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले.